अवधूत चिंतन shri gurudev datt श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, क्षणभर शांत बसा, खोल श्वास घ्या, डोळे अलगद मिटा आणि मनात एकच भावना ठेवा, दत्तगुरु मला तुमचा आधार हवा आहे. कारण आज आपण ज्या विषयाबद्दल बोलणार आहोत तो फक्त मंत्राचा नाही, तर तुमच्या आणि दत्तगुरूंच्या नात्याचा आहे. आजच्या धावपळीच्या जगामध्ये माणूस बाहेरून खूप मजबूत दिसतो, पण आतून मात्र तुटलेला असतो. हसतमुख चेहऱ्यामागे चिंता असते, रात्री झोप येत नाही, मनामध्ये विचारांचा गोंधळ असतो, काही कामं कितीही प्रयत्न करून जमत नाहीत, पैशांची अडचण, घरातील तणाव, नात्यांमध्ये गैरसमज, आरोग्याच्या समस्या आणि सगळ्यात मोठं म्हणजे मनशांती हरवलेली. आणि मग आपण विचारतो, देवा हे सगळं माझ्याच आयुष्यात का? तर भक्तांनो, जिथे माणसाचे मार्ग संपतात तिथे गुरूंचा मार्ग सुरू होतो. आणि जे गुरु स्मरणाने धावून येतात ते म्हणजे भगवान श्री दत्तात्रय. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही शक्तीचं एकत्र स्वरूप आहेत. निर्माण, पालन आणि संहार या तिन्ही शक्ती जिथे एकत्र आहेत तिथे अशक्य असं काहीच उरत नाही. दत्तगुरूंची सर्वात मोठी ओळख म्हणजे ते स्मरणगामी आहेत. म्हणजे मोठे विधी, मोठी पूजा नको, फक्त मनापासून स्मरण पुरेसं आहे. ज्या भक्ताच्या हाकेत प्रामाणिकपणा आहे त्याच्यापर्यंत दत्तगुरूंची कृपा नक्की पोहोचते असं संतांनी सांगितलं आहे. आज आपण तीन असे मंत्र जाणून घेणार आहोत जे मन, घर आणि नशीब या तिन्ही स्तरांवर परिणाम करणारे मानले जातात. पहिला मंत्र श्री दत्तांचा बीज मंत्र आहे. मंत्र असा आहे, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र म्हणजे दत्तगुरूंच्या मूळ शक्तीशी थेट जोडणारा मंत्र मानला जातो. द्राम हे बीज अक्षर ऊर्जेचं प्रतीक आहे. हा मंत्र जपताना कल्पना करा की तुमच्या हृदयातून प्रकाश बाहेर येत आहे आणि तुमच्या भोवती संरक्षणाचं तेजस्वी कवच हे तयार होत आहे. नकारात्मक ऊर्जा हळूहळू दूर जात आहे, भीती कमी होते आहे, मन स्थिर होत आहे. रोज एकशे आठ वेळा हा मंत्र जपला तर मनाची ताकद ही वाढते, निर्णय क्षमता सुधारते आणि अडकलेली कामं मार्गी लागायला सुरुवात होते असं अनेक भक्त अनुभव सांगतात. दुसरा मंत्र digambara digambara श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र जणू मनासाठी औषधच आहे. जेव्हा मनामध्ये अकारण घबराट असते, नकारात्मक विचार सतत डोक्यात फिरतात, भविष्याची भीती वाटते, तेव्हा हा मंत्र जपताना मन शांत होतं. हा मंत्र दत्तगुरूंच्या अवताराचा जयघोष आहे. हा जप म्हणजे जणू आपण म्हणतोय, गुरुदेव, मी तुमच्यावर सोपवलं आहे सगळं काही. रात्री झोपण्यापूर्वी शांतपणे हा मंत्र जपला तर मन हलकं होतं आणि झोप देखील सुधारते. तिसरा जप shri gurudev datt. साधा, सोपा, पण अत्यंत प्रभावी. अनेकदा आयुष्यामध्ये अडचणी येतात, पण कारणं सापडतच नाहीत. अशा वेळी हा नामजप घरातील वातावरण शुद्ध करण्यासाठी, पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी केला जातो असं देखील मानलं जातं. हा जप म्हणजे आपलं अहंकार खाली ठेवून गुरूंच्या चरणी शरण जाणं आहे. पण भक्तांनो, मंत्र फक्त शब्द नाहीत, ते भावना आहेत. जप करताना मनामध्ये शंका नको, खरंच फायदा होईल का असा विचार नको. श्रद्धा म्हणजे पूर्ण विश्वास. जप करताना पाठीचा कणा सरळ ठेवा, श्वास शांत ठेवा, डोळे बंद करा आणि दत्तगुरूंचं रूप मनामध्ये उभं करा. घाई करू नका. मंत्र म्हणजे धावण्याची शर्यत नाही, तो आत्म्याशी संवाद आहे. जप करताना काही गोष्टी टाळाव्यात. फक्त माळ पूर्ण करण्यासाठी जप करू नका. मोबाईल, टीव्ही याकडे लक्ष देऊ नका. रागाने, द्वेषाने जप केल्यास मन शांत होत नाही. जप म्हणजे आतून स्वच्छ होण्याची प्रक्रिया आहे. भक्तांनो, कदाचित तुमचं आयुष्य सध्या कठीण टप्प्यातून जात असेल, पण लक्षात ठेवा, परीक्षा त्या व्यक्तीचीच होते ज्याच्यात पुढे जाण्याची क्षमता असते. कदाचित दत्तगुरू तुमचं मन अधिक मजबूत करत असतील, तुमची श्रद्धा वाढवत असतील आणि या मंत्रांच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्याशी नातं जोडत आहात. आजपासून सुरुवात करा. एक छोटा जप, पण रोज. सातत्य ठेवा. परिणाम कधी दिसेल हे सांगता येत नाही, पण श्रद्धेने केलेला जप कधीच वाया जात नाही असं देखील संत सांगतात. मनामध्ये भीती असेल तर digambara digambara श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणा. असुरक्षित वाटत असेल तर द्राम दत्तात्रेयाय नमः असं म्हणा. अडचणींचं कारण कळत नसेल तर shri gurudev datt म्हणा. हे तिन्ही मंत्र म्हणजे आयुष्यातील तीन आधारस्तंभ आहेत. भक्तांनो, आता एक महत्वाची गोष्ट समजून घ्या. मंत्र म्हणजे जादू नाही, मंत्र म्हणजे देवाशी बोलण्याची भाषा आहे. जसं एखादं लहान मूल आईला हाक मारतं, आई आणि आई धावत येते. तसंच भक्त जेव्हा मनापासून दत्तगुरूंना हाक मारतो तेव्हा ती हाक व्यर्थ जात नाही. कधी कधी आपण म्हणतो, मी जप करतो पण लगेच फरक दिसत नाही. पण भक्तांनो, बी पेरलं की लगेच झाड होत नाही. आधी ते जमिनीमध्ये रुजतं, मग मुळं वाढतात आणि मग एक दिवस अंकुर बाहेर येतो. मंत्र जपही तसाच आहे. तो आधी तुमचं मन बदलतो. मन बदललं की विचार बदलतात, विचार बदलले की निर्णय बदलतात, निर्णय बदलले की नशीब बदलायला सुरुवात होते. दत्तगुरूंच्या मंत्रांचा सर्वात मोठा परिणाम मनावर होतो. मन शांत झालं की अर्ध्या समस्या तिथेच संपतात. कारण समस्या जितक्या बाहेर नसतात तितक्या आपल्या मनात वाढलेल्या असतात. भीती, शंका, नकारात्मक विचार हेच आपल्याला आतून कमजोर करतात आणि दत्तमंत्र म्हणजे मनाला दिलेला आधार आहे. अनेक भक्त सांगतात की ते फक्त shri gurudev datt हा जप करत होते. त्यांना सुरुवातीला काहीच विशेष वाटलं नाही, पण काही दिवसांनी त्यांना जाणवलं की घरातील वातावरण हलकं होतंय, भांडणं कमी होत आहेत, मनातली चिडचिड कमी होत आहे. हेच दत्तगुरूंचं काम असतं. ते आधी आतून बदल घडवतात. भक्तांनो, जप करताना एक भावना ठेवा, मी एकटा नाही. कारण आपण खरोखर एकटे नसतो. दत्तगुरू आपल्या पाठीशी आहेत. जसा गुरु शिष्याला चालायला शिकवतो, पडल्यावर उचलतो, तसंच दत्तगुरू आपल्याला संकटातून बाहेर काढतात. कधी थेट मदत करून, कधी योग्य व्यक्ती पाठवून, कधी योग्य विचार मनात देऊन. कधी तुमच्या आयुष्यात असं झालं आहे का, एखादी मोठी अडचण होती पण शेवटच्या क्षणी काहीतरी मार्ग निघाला, काहीतरी अनपेक्षित मदत मिळाली? भक्तांनो, अशा वेळी अनेकदा दत्तगुरूंची अदृश्य कृपा काम करत असते असं संत सांगतात. मंत्र जप म्हणजे देवाकडं मागणं नाही, तर देवावर विश्वास ठेवणं आहे. देवा, माझ्यासाठी जे योग्य आहे ते तू कर, ही भावना जपामध्ये असली की मनावरचा ताण कमी होतो. कारण आपण सगळं ओझं एकट्याने वाहायचा प्रयत्न करत नाही. जपासाठी वेळ नाही असं अनेक जण म्हणतात. पण भक्तांनो, आपण मोबाईलवर किती वेळ घालवतो, टीव्ही समोर किती वेळ बसतो, त्यातला फक्त पाच ते दहा मिनिटांचा वेळ जपासाठी दिलात तरी सुरुवात होते आणि हळूहळू जप तुमच्या आयुष्याचा भाग बनतो. जप करताना श्वासावर लक्ष द्या. मंत्र घेताना श्वास आत, मंत्र संपताना श्वास बाहेर. हळूहळू मन शांत होतं, शरीर सैल होतं आणि एक वेगळीच स्थिरता जाणवते. हीच ध्यानाची सुरुवात आहे. भक्तांनो, दत्तगुरूंकडे जाण्यासाठी मोठी पूजा, मोठे खर्च, मोठे विधी गरजेचे नाहीत. त्यांना हवं असतं ते फक्त एक शुद्ध मन, साधं मन, विश्वासाचं मन. कदाचित आज तुम्ही खूप तणावात असाल, कदाचित रडू येत असेल, कदाचित कोणी समजून घेत नाही असं वाटत असेल. अशा वेळी डोळे बंद करा आणि हळूच म्हणा, दत्तगुरू मला सोडू नका. एवढी हाक देखील पुरेशी असते असं भक्त सांगतात. आणि लक्षात ठेवा, जप म्हणजे फक्त शब्दांची पुनरावृत्ती नाही, तो तुमच्या आत्म्याचा आवाज आहे. तुम्ही जितक्या भावनेने म्हणाल तितक्या खोलवर तो परिणाम करतो. आजपासून एक छोटा नियम करा. रोज एकाच वेळेला बसून जप करा. वेळ कमी असेल तर अकरा वेळा म्हणा, जास्त वेळ असेल तर एकशे आठ वेळा म्हणा, पण सातत्य ठेवा. कारण सातत्य म्हणजेच श्रद्धेची खरी परीक्षा आहे. दत्तगुरू कधीच भक्तांना रिकाम्या हाताने पाठवत नाहीत, पण ते आपल्याला योग्य वेळी योग्य प्रकारे देतात. त्यामुळे घाई करू नका, विश्वास ठेवा, जप करत राहा. चला पुन्हा एकदा सगळे मिळून म्हणूया, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.